नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शूट करत होतो, तयार पण झालते मी आणि आम्हाला बाहेर व्हिडिओ शूट करायचे होते, पण अचानक बघू शकता तुम्ही वातावरण एकदम बदललेलं आहे, एकदम ढग ढग आले आहेत. कपडे उचे आता काढून घेते आणि व्हिडिओ शूट करायचा तसंच राहिलेला आहे. खूप खूप आभाळ आलेला आहे. तर कपडे काढून घेते.
पळा पळा पळा
तर खूप सारे कपडे धुतले होते आज, पण त्या कपड्यांचा उपयोग नाही होणार
पळाले सगळे पळाले,
कारण खूपच आभाळ आले, खूप आभाळ आले, अंदर अंदर पडलेलं आहे. बघ कुठ कितकं झालं.
हे हे आणि हे हे हे. आता अभ्यासाला बसलो मी. एवढा ढिगारा काढलाय तुम्हाला सांगू शकत नाही मी. आणि मी माझं हे झालं, हे झालं आणि हे एक झालं आणि हे आणि हे हे आणि हे लास्ट पेज राहिले, हे वाला लास्ट पेज. आणि इकडं मम्मी, इकडं मम्मी आता काम करायली. काय बनवले आज तू?
वरण फोडणी घालायला सबको
काय करायली आई तू आज?
सांगितलं ना एकदा, वरण फोडणी घालायला.
बर, ओके.
स्वयंपाक करून झाल्याच्या नंतर ना मी इकडे घेतलेले इडलीसाठी तांदूळ भिजवायला, म्हणजे सकाळीच भिजवले होते. दोन ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास आपली डाळ घेतलेली उडदाची आणि मिक्सरमधून काढत होते. तर अशा प्रकारे जर तुम्ही इडली बनवली, म्हणजे तू जर सकाळी तांदूळ भिजवले आणि संध्याकाळी न काढता एक दुपारी चार पाचच्या टायमाला जर तांदूळ मिक्सरला तुम्ही फिरून घेतले इडली इडलीचं मिक्सचर, तर इडली खूप स्पंजसारखी आणि खूप छान होते. आणि मेन म्हणजे ती आंबट नाही होत. कारण कसं आहे माहिती का, दिवसभर आपण भिजून ठेवतो आणि रात्रीच्या वेळेला काढतो, तर दुसऱ्या दिवसापर्यंत ते पीठ खूप आंबूस किंवा आ आंबून जातं. तर त्याकरता संध्याकाळी उशीर न करता सकाळी तुम्ही दहा बारा वाजता जरी भिजवलात आणि संध्याकाळी पाच सहा वाजता जरी हे बॅटर मिक्सरला काढलं तरी पण इडली मस्त लुसलुशीत आणि स्पंजसारखी होते, त्याचबरोबर आंबट होत नाही. तर मी तर अशी ट्रिक यूज करत असते आणि खूप इडल्या खूप छान होतात, पुढे तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही कोणत्या प्रकारची ट्रिक यूज करतात तर नक्की सांगा. आणि मेन महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे इडलीसाठी कधीही जे राशनचे तांदूळ असतात ते राशनचे तांदूळ घ्यायचे. जे आपण बारीक किंवा वेगवेगळे छान छान असे लांब दाण्याचे वगैरे तांदूळ खातो ते तांदूळ कधीच भिजवायचे नाही. आणि बघा रिझल्ट दुसऱ्या दिवशी तुमच्या समोर आहे, इडल्या मस्त लुसलुशीत झालेल्या आहेत आणि दोन घाणे ऑलरेडी लावून झालेले होते आणि पीठ मस्त फुलून आलं होतं.
आणि आंबटही मेन म्हणजे आंबट झालं नव्हतं, छानपैकी खमंग अशी इडली झाली होती. तर तुम्ही पण ह्या पद्धतीनं करून पहा, खूप छान रिझल्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्लीज प्लीज राशनचे तांदूळ यूज करा. राशनच्या तांदळामुळे इडल्या खूप छान होतात आणि त्याचप्रमाणे राशनचे तांदूळ पौष्टिक असतात. आपण खूप जाडसर असल्यामुळे त्याचा भात शक्यतो खूप घरांमध्ये खाल्ला जात नाही, पण शक्यतो खूप जणांच्या घरामध्ये राशनांचे तांदूळ असतात. तर तांदळाचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि इकडं सगळ्यांसाठी इडल्या मी काढत होती. तर असं आवडतं मला सगळ्यांसाठी काय ना काय बनवणं. तर आता इकडे छानपैकी चटणीही वाटून घेतली होती आणि बघू शकता इडल्या खूप छान. आणि मेन म्हणजे मी ह्याला खाली तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, व्यवस्थित छान नॉनस्टिकी सर सारख्या इडल्या निघतात. तर अशा प्रकारे इडलीची सिक्रेट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि तुम्ही पण सगळेजण या इडली खायला. आणि बघू शकता तुम्ही एक एक इडली मस्त स्पंजसारखी फुगलेली आहे आणि हे सोहमसाठी ताट ताट बनवत होते. तर अशा प्रकारे इडली आपली बनवून तयार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला.